आज या 6 महिन्याच्या
फोन कोणाचा वाजतोय? सायलेंटवर ठेवा बरं.
मी सुद्धा जिल्हा बँकेत काम करतो, मी जिल्हा बँकेचा संचालक आहे. एका खाजगी बँकेमध्ये सुद्धा सातत्यानं मी काम करत असतो आणि ग्रामीण भागात या सगळ्या वेगवेगळ्या संस्थेचा अविश्वास, वेगवेगळं कामकाज याही सगळ्या गोष्टी सातत्यानं कानावर असतात आणि रोज कार्यकर्ते सांगत असतात. परंतु ही 6 महिन्याची अट 2 वर्ष, कारण एकतर कालावधी 5 वर्षाचा आहे आणि 5 वर्षाच्या याच्यात 2 वर्ष काहीच करता नाही आलं तर एखाद्या वेळेस या संस्थेमध्ये एक मोनोपल्ली म्हणता येईल, मनमानी म्हणता येईल, कारण या सहकारी संस्था असतात, याच्यावर कोणाची मनमानी चालता कामा नये. आणि अशा मनमानीवर नियंत्रण, असं म्हणत नाही मी की लगेच काढलंच पाहिजे 6 महिन्यात कोणाला, परंतु ज्यावेळेस मनमानी करायला जातं तर जे बाजूचे सोबतचे असतात हे सुद्धा आपोआप एकत्र होऊन अशा सभापतीला किंवा अध्यक्षाला बिलकुल त्याच्यावर व्यसन ठेवू शकतात, अशा प्रकारची स्थिती सगळ्या संस्थेत असते. परंतु अचानक सरकारला का वाटलं की 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष करावं हेही कळायला मार्ग नाही. असं काही कोणी मागणी केली का? अशी एखाद्या संस्थेला असं वाटलं का की बाबा ही 6 महिन्याच्या ऐवजी 2 वर्ष, 6 महिन्याच्या ऐवजी 1 वर्ष, 1 वर्षाच्या ऐवजी 1.5 वर्ष, 1.5 वर्षाच्या ऐवजी हे 2 वर्ष कशासाठी? जर अशा पद्धतीनं हा कायदा जर झाला तर माझं असं स्पष्ट मत आहे की सहकारी संस्थेमध्ये मनमानी जो बसलेला आहे त्याची वाढू शकते. आज या 6 महिन्याच्या
फोन कोणाचा वाजतोय? सायलेंटवर ठेवा बरं.
निर्बंधामुळं बऱ्याच प्रमाणावर सहकारी संस्थेमध्ये नियंत्रण असतं आणि बऱ्याच ठिकाणी या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यकर्ते, विशेषतः सहकार चळवळीतले कार्यकर्ते वर्षभरात तू वर्षभरात तू असे सुद्धा गोष्ट बऱ्याच ठिकाणी होत असतात.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.